महाविकास आघाडीच्या आतापर्यंत 4 बैठका झाल्या, त्यापैकी 2च बैठकांना निमंत्रण होतं. जर आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहोत तर चर्चेमधून बाहेर का, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवान पुंडकर यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना केला. Akola येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा घटक पक्ष असून महाविकास आघाडीच्या प्रत्येक बैठकीला वंचितला बोलावलं आहे, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. त्यामुळे राऊत यांनी थोडं विवेकी होणं आवश्यक आहे, असा पलटवार डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी केला. महाविकास आघाडीतील 3 पक्षांचं जागा वाटप झाल्यानंतर आम्हाला हव्या असलेल्या जागा संबंधित पक्षाला मागू अशी आमची भूमिका असताना यावर राऊत यांनी टीका केली होती. यावर महाविकास आघाडीतील एका घटक पक्षाला तुम्ही बाहेर ठेवता असं जगात कुठेही होतं का, असा टोलाही पुंडकर यांनी लगावला.
राऊत यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे जे media वर सुरू आहे की वंचित बहुजन आघाडीला त्यांनी प्रत्येक बैठकीला बोलवलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि इतरही बऱ्याच स्टेटमेंट्स त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये केलेले आहेत. या संदर्भात आम्हाला त्यांना एक विचारायचं आहे की आम्हाला असं वाटते की संजय राऊत यांनी थोडं विवेकी होणं खूप आवश्यकता आहे. महाविकास आघाडीच्या आतापर्यंत 4 बैठका झाल्या आणि 4 बैठकींमध्ये फक्त 2 बैठकींना त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं. जर ते म्हणतात की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, तर मग घटक पक्षाला तुम्ही चर्चेमधून बाहेर का ठेवताय, हा आमचा सवाल आहे.